इंदापूर नगरपरीषद व इंदापूर पोलिसांच्या वतीने अतिक्रमण हटवण्यासाठी धडक कारवाई. इंदापूर नगरपरीषद व इंदापूर पोलिस स्टेशन यांच्या वतीने जुना Pune Solapur highway road I college ते बाबा चौक रस्त्याच्या दुतर्फा बाजूस असलेली अतिक्रमणे हटवण्याची कारवाई करण्यात आली. सदरची अतिक्रमणे हटवण्याची कारवाई इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामराजे कापरे यांच्या मार्गदर्शनाखाली व इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे व पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्यानं करण्यात आली. सदरची अतिक्रमणे हटवण्यासाठी इंदापूर नगर परिषदेचे नोडल ऑफिसर सुजय मकरे, अतिक्रमण प्रमुख योगेश सरवदे, आरोग्य विभाग मुकादम दत्तू ढावरे, अशोक अडसूळ व नगर परिषदेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी ही अतिक्रमण काढण्याची कारवाई केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी इंदापूर तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ए इसनो, ही वरचं आंबा, ही वरचं बॅनर बॅनर हे बॅनर.